मंडळी नमस्कार. सध्या उन्हाची तीव्रता वाढायला लागली, त्यामुळे कलिंगडचं हार्वेस्टिंग सुरू झालं आहे आणि कलिंगडला खरबूजला बाजारामध्ये चांगले रेट मिळत आहे. मी सध्या सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील ओझर्डे या गावामध्ये या गावामध्ये सिद्धेश फरांदे ह्या तरुण मुलाने, तरुण शेतकऱ्याने कलिंगड शेतीचा प्लॉट फुलवला आहे. सिद्धेशचा हा जो प्लॉट फुलला आहे यासाठी सुमित फरांदे यांनी त्याला कन्सल्टिंग केलं आहे. सुमित फरांदे यांची एक ऑर्गॅनिक कंपनी ऑर्गॅनिक त्या ठिकाणी प्रॉडक्ट तयार करते आणि त्यांनी त्या ठिकाणी सुमितला सगळं कन्सल्टिंग केलं आहे. त्यामुळे ह्या प्लॉटमध्ये सुमितने चांगल्या प्रकारचे कलिंगड त्या ठिकाणी फुलवले आणि कलिंगडला सुमितच्या चांगली बाजारामध्ये मागणीसुद्धा यायला लागली. तोडा सुरू झाला आहे, वजनही त्या ठिकाणी भरपूर. आता हे जे कलिंगड बघितलं हे पाच किलोच्या पुढे मंडळ त्या ठिकाणी आहे, कदाचित दहा किलोच्या पुढे या ठिकाणी हे भरेल एवढं वजनदार कलिंगड या ठिकाणी सिद्धेशने सुमित फरांदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी फुलवले. नेमकं ही सगळी किमया कशी घडून आली? ओझर्डे गाव आणि वाई तालुका हा त्या ठिकाणी हळद, ऊस असेल किंवा इतर स्ट्रॉबेरी, इतर पिकांच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी अग्रेसर आहे. पण या भागामध्ये सुद्धा आता तरकारी पिकं व्हायला लागली आणि फळ पिकांच्या शेतीमध्ये सिद्धेशसारखे काही तरुण, विशीतले तरुण त्या ठिकाणी चांगली किमया करताय. नेमकं सिद्धेशला हे सगळं कसं जुळून आलं आणि कलिंगड शेतीमध्ये काय काय आव्हान आहे ही सगळी माहिती सिद्धेश, त्याला मार्गदर्शन करणारे सुमित फरांदे यांच्याकडनं आपण जाणून घेत आहोत. सिद्धेश, किती प्लॉट आहे हा सगळा?
हा अर्धा एकर प्लॉट आहे.
बरं, कधी लागवड झाली होती?
हे पंचवीस नोव्हेंबर लागवड लागवड केली होती.
बरं, कशी लागवड कशी बाय किती बाय किती कशी केली?
एक दो दोन दोन अडीच फुटावरती एक रोप लावले.
बरं, मधलं अंतर किती होतं बेडचं?
एक चार साडेचार फुटी बेड आहे.
बरं, लागवडीच्या अगोदर मशागत काय केली होती?
काय उभ्या उबाड ट्रॅक्टरनंच मेहनत केली होती.
बरं, हां,
आणि एक सिंगल सुपर फॉस्फेट टाकलं होतं, बाकी नाही काय.
बरं बरं कोणते बेड टाकले?
आणि बेड टाकले आणि त्यावरती मल्चिंग वडून लागवड केली.
हां, मग लागवड केली, रोपं सगळी उगवली.
हो, सगळी उघड.
कोणती variety?
ही sugar king variety.
Sugar king. बरं, मग रोपं सगळी उगवल्यानंतर मग औषध पाणी कसं देत गेला मग?
हे शेड्यूल देत होते सर, सुमित सर, त्यानुसार मग ते करत गेलो.
बरं बरं
ऑर् ऑर्गॅनिक प्लॉट असल्यामुळे ह्याचा गोडवा वगैरे पण चांगला आहे.
बरं, आता हार्वेस्टिंग सुरू झालं आहे, कसा रेट कसा मिळतो आहे सध्या?
हां, हा एक पंधरा वीस रुपये किलो आहे आत्ता.
बरं, पस्तीस रुपये किलो म्हटला ना मग काय?
पण ते एक दोन किलोचा पीस पस्तीस रुपयांनी जातो आहे.
बरं बरं बरं, मग आता उन्हाळा वाढत चालला आहे, ऊन वाढत चाललं आहे, मग रेट मिळेल की चांगला?
हो हो, रेट मिळेल. आता हे हे पा हे पाच किलोचं हे कलिंगड आहे, तर हे जा शंभर रुपये झाले ह्याचे वीस रुपयाने एका पीसचे.
बरं बरं, हां, एका पीसची. हां, मग किती माल अपेक्षित आहे?
तरी एक पंधरा टन टनाच्या वरतीच, पंधरा टनला क्रॉस होईल.
बरं बरं, हां साहेब नमस्कार.
नमस्कार,
तुमचं काय नाव?
सुमित फरांदे,
बरं, कुठली कंपनी आपली?
बायोआनंद ऑर्गॅनिक्स कंपनीमध्ये मी मार्केटिंग डायरेक्टर म्हणून काम पाहतो.
बरं
तर हा माझा चुलत भावाच आहे, तर याचं दरवर्षी तरकारी असते.
बरं
टोमॅटो, कलिंगड वगैरे.
हं.
तर कलिंगडामध्ये आम्ही नवीन नवीन प्रयोग करतो दरवर्षी.
बरं.
तर सुरुवातीला आम्ही जेव्हा यांच्या प्लॉटमध्ये चालू केली सुरू कलिंगडाची ट्रीटमेंट, तर हा अतिशय उत्साही आणि पुढे होऊन तरकारीत नवीन नवीन प्रयोग करणारा शेतकरी आहे.
हं. हं.
तर पहिल्यांदा यांना फक्त टोमॅटोवरती प्रयोग केले.
हं.
टोमॅटोमध्ये हात बसला, जम बसला की परत काकडी, नंतर हळूहळू बाकीच्या कोबी, फ्लावर, आता कलिंगड.
हं. हं. हं.
तर कलिंगडामध्ये तसं मला वाटतं याचा हा पहिल्याच वर्षाचा प्रयोग आहे.
बरं.
तर या त्याच्या म्हणण्यानुसार असं आलं की आपल्याला कमीत कमी खर्च या प्लॉटमध्ये करायचा आहे.
हं. बरं बरं.
तर त्या दृष्टीनं आम्ही खर्च भरपूर होतो.
तरकारीला खर्च भरपूर होतो, बरोबर.
खर्च असा होतो की आता जसं की तुम्ही सांगितलं की शेतकरी बांधव हे पाहत नाहीत की औषधाला खर्च फक्त किती होतोय, तोडायला खर्च किती होतोय, रोपांना खर्च किती होतोय.
हं. हं. हं, हं.
तर खर्चाचा हा जो बजेट आहे तर ते तुमच्या पूर्वी लागणीच्या पूर्वीच्या मशागतीपासून, म्हणजे अगदी तुमचं जुनं पीक निघून गेलं, तिथली तुमची नांगरट, त्याच्यानंतर फनपाळी, बेड सोडणे, मल्चिंग, हे सगळं पकडून तुमची स्वतःचीही मजुरी जेव्हा तुम्ही पकडता तर तो खर्च कॅल्क्युलेट केला तर ते शेतीचा हिशोब कुठेतरी ताळमेळ बसतो.
हं. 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 हं.
आम्ही यावर्षी प्रयोग करताना काय केलं, कमीत कमी खर्चाचं नियोजन करताना पन्नास ते साठ टक्के ऑर्गॅनिक, ऑर्गॅनिकमध्ये आपल्या बायोनॉन ऑर्गॅनिक्स कंपनीचे जे चार प्रोडक्ट आहेत, मुळाधार, हंसराज, आक्रमण आणि घातक, तर याचा वेळोवेळी आम्ही वापर केला.
हं. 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 हं.
वेळोवेळी वापर म्हणजे कलिंगडाचं मेन जे काही चॅलेंज आहे ते सुरुवातीला त्याचा वेल तुम्ही फुटवा जेवढा जास्तीत जास्त काढता, वेल जेवढं जास्तीत जास्त त्याला सोडता, तेवढं तुमचं अपेक्षित उत्पन्न वाढणं संभाव्यता जास्त वाढते.
हं. बरं. हं. हं, हं.
तर आम्ही सुरुवातीला जेव्हा बेड सोडले, बेड बेडामध्ये आम्ही सिंगल सुपर फॉस्फेट भरून घेतलं, लागण केली.
हं. हं.
लागण केल्यानंतर एक चार ते पाच दिवसानंतर आम्ही तिथं ड्रिंचिंगचं आणि फवारणीचं शेड्यूल चालू केलं.
बरं बरं.
फवारणीचं आणि ड्रिंचिंगच्या शेड्यूलमध्ये घेताना सुरुवातीला आम्ही जास्तीत जास्त प्रमाणात मुळाधार, खताचं कॉम्बिनेशन बारा एकसष्ट एकोणीस एकोणीस याच्या कॉम्बिनेशनमध्ये अपटेकिंगला असेल, ग्रोथला असेल, वेल सुटायला असेल, मग तर चांगली झाली एकदम.
हं. हं. शंभर टक्के ऑर्गॅनिक नव नाही वापरलं.
शंभर टक्के ऑर्गॅनिक म्हणजे कसं राहतं की हळूहळू जेव्हा तुमच्या जशी शरीराला सवय होते तशी तुमच्या जमिनीला आणि वातावरणालाही तुमच्या सवय ते हळूहळू लागत जाते.
बरोबर. हं.
कारण आता इथलं वातावरण बघता अतिशय थंड प्रदेश आहे हा, तर इथं रोगराई कमी कालावधीमध्ये जास्त प्रमाणात झपाट्यानं पसरते.
हं. बरोबर, हां. हां, हां.
तर साठ टक्के यावर्षी आम्ही ऑर्गॅनिकचा प्रयोग केला.
बरं.
पुढच्या वर्षी आम्ही ऐंशी टक्के, नव्वद टक्के, शंभर टक्केपर्यंत आम्ही त्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे.
वाढवत जाणार, वाढवत जाणार.
तर पहिलाच प्रयोग होता.
हं.
खर्चही उत्पन्न आम्ही म्हटलं ॲटलिस्ट उत्पन्न खर्चही निघावा, परंतु आत्ताचं उत्पन्न पाहता निश्चितच भरपूर प्रॉफिट हा शेतकरी कमवणार
हं. हं. आता रेट कसा सध्या आहे आता? ऊन वाढायला लागले आता.
आहे. ऊन वाढायला लागले.
हां.
आमची जी चर्चा झाली सुरुवातीला कलिंगड लावताना, तर मोस्टली डिसेंबर जानेवारीमध्ये लागण करतात, जानेवारी फेब्रुवारीनंतर लागण करतात या भागामध्ये, की उन्हाळ्यामध्ये कलिंगड येईल वगैरे ते.
हं. बरं बरं,
पण त्यावेळेस बऱ्यापैकी सर्वच शेतकऱ्यांचे, शेतकरी बांधवांचे कलिंगड मार्केटमध्ये येतात.
असतात. हां.
तर आम्ही प्रयोग करताना थोडंसं अर्ली म्हटलं की आपण दिवाळी झाल्या झाल्या लगेच लागणीचं आपण नियोजन करू, म्हणजे मार्केटमध्ये कलिंगड यायच्या आतच आपल्याला तो रेट भेटून जाईल आणि इथून पुढे हळूहळू हा दर वाढत जाणार.
हं. बरोबर. हं. वाढत जाईल. हां.
त्यामुळे आत्ता परवडतंय आणि परवडेल असं वाटतंय चांगलं.
हं.
याचा खर्च जर बघितला, आम्ही नोंदवही लिहून ठेवलेली आहे हिशोबाची.
हं. बर बर बर.
प्रत्येक फवारणीमध्ये जे औषध वापरतो, फवारणीमध्ये आपला हंसराजचा वापर केला होता.
हं.
प्रत्येक कीटकनाशक बरोबर, टॉनिक बरोबर आपण हंसराज, घातक याचा वापर करतोच करतो, जेणेकरून ते असं औषध आहे हंसराज की जे ड्युल पर्पजमध्ये काम करतं, एक प्रिव्हेंटिव्ह थ्रिप्सलाही काम करतं आणि झाडावरती स्ट्रेसही येऊन देत नाही.
हं. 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 कलिंगडला थ्रिप्सचा जास्त प्रॉब्लेम असतो का?
थ्रिप्स असेल, माशी असेल किंवा बऱ्यापैकी भुरीचा अटॅक नंतर जास्त वाढतो कलिंगडामध्ये, पांढरे भुरे असेल, पिवळे भुरे असेल, तर त्याला आपण आक्रमणही आपलं जे काय आहे अँटीबायोटिक तेही त्या बुरशीनाशक बरोबर वापर केला होता.
बरं. बरं बरं बरं. हां. हं.
तर जो खर्चाचा जर हिशोब बघितला तर हार्डली चाळीस ते पन्नास हजाराच्या वरती खर्च नाही आहे, म्हणजे पूर्ण प्लॉटचा मजुरी ट्रॅक्टरच्या याच्यासहित याच्या मजुरीसहित पकडला तरी तर पन्नासला पन्नास जरी आम्ही अपेक्षित धरून झालं तरी तो उत्पन्न खर्च निघून प्रॉफिट निघतोय, पण साडेतीन ते चार लाख कमीत कमी याच्यामध्ये प्रॉफिट त्याला होऊन जाईल.
बरं बरं. बरं बरं. बरोबर. होऊन जाईल.
कारण आत्ता जर वीस रुपये, पुढे पस्तीस रुपये होईल, चाळीस रुपये होईल, तर तीसच्या पुढे तर हा दर राहणारच.
हां. हो. यावर्षी लागवड कमी, त्यामुळे रेट राहील.
यावर्षी पूर्ण महाराष्ट्राचीच परिस्थिती पाहता कलिंगडाची लागवडही कमी आहे, टोमॅटोची लागवडही कमी आहे, बटाट्याची लागवडही कमी आहे.
हं. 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 हं.
तर अशा कंडिशनमध्ये फार्मर जास्त खर्च करू शकत नाही.
हं.
तर जेवढ्या कमीत कमी खर्चामध्ये उत्पन्न काढता येईल याचा शेतकऱ्यांनी विचार करावा.
हं. तुम्ही जे मुळाधार आणि इतर जे औषधे सांगता तुमची, मग त्याच्याबरोबर रासायनिक पण मिक्स करायचं कसं?
हो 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 कॉम्बिनेशन सर्व चालतं आपल्याबरोबर.
बरं. हं.
म्हणजे मुळाधाराबरोबर अगदी तुम्ही बुरशीनाशकही घेऊ शकता, कीटकनाशकही घेऊ शकता.
हं. हं.
त्याचं मेन कार्य असं आहे मुळाधारचं की तुमचं सुरुवातीचे जे सोटमुळे असते जमिनीमध्ये पिकाचे, तर ते वाढवते.
हं. हं.
पांढऱ्या मुळ्यांची वाढ जेवढी जास्त होईल तेवढ्या प्रमाणात ते खताचं अपटेकिंग वाढतं.
हं.
त्याच्यात बॅक्टेरियल काउंट असल्यामुळे ते विघटनही लवकर करतं खताचं आणि ते झाडाला मिळवून देतं.
बरं. हं.
तर हा एक त्याचा रोल. प्रत्येक खताबरोबर आम्ही एक लिटर, दोन लिटर, एक लिटर, दोन लिटर प्रत्येक खताबरोबर आम्ही पंधरा गुंठ्याला ते सोडत होतो.
हं.
त्याचे कॉस्टिंगही कमी जाते, त्यामुळे ते परवडतंही पूर्णपणे.
हं.
आणि बाकीचा विचार करता आता शेवटच्या टप्प्यात आम्ही झिरो बावन्न चौतीसचा फक्त एक साईजसाठी आत्ता वापर केला आहे, तर त्याच्यावरती कलिंगडाची एवढी चांगली साईज झालेली.
हां. ऑर्गॅनिक म्हटल्यावर लोकांचा कल लगेच लोक एक्सेप्ट करत नाही. अजूनही बरेचसे लोक रासायनिकचा भरमसाठ वापर करताय. मग कसे तुम्हाला मग काय रिस्पॉन्स लोकांना कसा येतो?
तसं म्हटलं तर एक बघा, एक दृष्टिकोन असा आहे शेतकऱ्यांचा की ऑर्गॅनिक म्हटलं की शेतकरी नको म्हणतात शक्यतो, की त्याचा रिझल्टही उशिरा येतो, मिळत नाही किंवा फक्त ऑर्गॅनिकवरती शेती होत नाही, असे प्रयोग भरपूर फार्मरनी केलेले आहेत.
हां. लगेच मिळत नाही रिझल्ट, फास्ट मिळत नाही. हां. हं, हं. हं.
पण माझं त्यांना एक सल्ला राहील की तुम्ही मार्केटमध्ये जेवढ्या काही कंपन्या आहेत, जेवढे काही औषधं आहेत, जेवढे ट्रीटमेंट आहेत, कन्सल्टंट आहेत, तर तुम्ही पहिल्यांदा त्यांचा एक डेमो अनुभव घेतला पाहिजे.
हं. हं.
त्याच्यानंतरनं त्या तुम्ही रिझल्ट चेक करून त्याची शहानिशा करून तुम्ही ते मग पुढे कंटिन्यू केलं पाहिजे.
हं.
बऱ्यापैकी फार्मर काय करतो, एक दोन एकर तीन एकर प्लॉटवरती एकदम अचानक प्रयोग करतो, एखाद्या कंपनीचं शेड्यूल फॉलो करतो किंवा अशा पद्धतीनं मग ते कुठंतरी फसलं तर पुन्हा त्यांना केमिकलकडे वळावं लागतं.
हां. हं. बरोबर.
मग त्यांचा ऑर्गॅनिककडे बघण्याचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलतो.
बदलतो बदलतो. हां.
तर तसं न करता थोड्या थोड्या स्मॉल स्कॉल स्केलवरनं किंवा अनुभव घेत, कंपनीचे डेमो घेत पुढे शेतकऱ्यांनी गेलं पाहिजे, तेव्हा शेतकऱ्यांनाही परवडेल.
हं. खरबूजला का आव्हान काय, म्हणजे अडचण काय वा वाटते?
अडचण मेजर अडचण राहते थंडीमध्ये वेल सुटण्याची.
बरं.
तर या फार्मरची ती मेन अडचण म्हणजे त्यांची शंका अशी होती की भरपूर लोकांनी त्याला सांगितलं, बाहेरच्या लोकांनी, शेतकऱ्यांनी, दुकानदारांनी की बाबा ते थंडीमध्ये तू रिस्क घेतोय लावायची, आपल्या भागात हां थंडी खूप असते,
बरं. हां. हां. हं. तुमच्यात थंडी जास्त असते आहे की नाही या भागात? थंडी जास्त राहते. हां हां.
तर थंडी खूप असते, तर ते वेल सुटायचा तुला प्रॉब्लेम येईल म्हणून तर तू रिस्क नको घेऊ.
हं. हं.
तर ते मला म्हटलं,
बऱ्याच जणांनी येड्यात काढला असेल थंडीमध्ये लागवड करतोय वगैरे सुरुवातीला.
हो.
कारण ही जी खरबुजाची लागण आहे ही मोस्टली पंढरपूर त्या भागामध्ये थंडीमध्ये या पिरियडमध्ये चालते की तिकडे एवढी थंडी नसते.
हां. हो, नसते.
तर इथं लोकांनी हा पाहिलाच बरोबर. तसं म्हटलं तर मला वाटतं गावात प्लॉट नाही आहे कोणाचा,
थंडीमध्ये पहिल्यांदाच लावलं का?
हो, थंडीमध्ये.
पहिल्यांदाच लावले आणि गावात मला वाटतं प्लॉट नाही आहे खरबुजाचा थंडीमध्ये एवढ्या.
बरं. हं. हं, हं.
तर माल तर आत्ता कोणाचा चालू नाही आहे, इथून पुढे लागवड चालू होतील.
हं. हं.
बरेच म्हटले वेल सुटेल का नाही सुटेल का, त्याला म्हटलं आपण चॅलेंज ॲक्सेप्ट करू, काय काहीतरी थोडंसं वेगळं केल्याशिवाय त्याला दरही भेटणार नाही किंवा.
हं, हं, हं. हं. हं.
तर आम्ही सुरुवातीला मुळाधारची ड्रिंचिंग, हंसराची फवारणी, त्याच्यामुळे आम्हाला वेल सुटायला किंवा ग्रोथला कसलीच अडचण आली नाही.
बरं. हं. बरं. हं.
अडचण म्हणजे इवन सुरुवातीला जी ग्रीप आम्हाला अपेक्षित होती त्याच्या कितीतरी पटीनं आम्हाला त्याच्या ग्रीप आम्हाला मिळाली.
हं. हं.
कारण आम्ही कॉम्बिनेशन घेताना एका खताचं कॉम्बिनेशन मुळाधारबरोबर, पुढच्या फवारणीमध्ये कीटकनाशक असेल किंवा हंसराजबरोबर एखादा संप्रेरक असेल, अशा कॉम्बिनेशनमध्ये.
हं. हं.
पण वेळोवेळी जर हंसराजची प्रत्येक टॉनिकमध्ये कीटकनाशकमध्ये तुम्ही फवारणी घेतली तर वेल सुटण्यासाठी तुम्हाला काहीही अडचण येत नाही.
हं.
कारण हे पंढरपूर तालुक्यामध्ये, सांगोला तालुक्यामध्ये बरेचशा फार्मरकडून हे रिस्पॉन्स आलेले आहेत की प्रत्येक फवारणीमध्ये आम्ही तुमचा हंसराज प्रोडक्ट वापरलेला आहे, ड्रिंचिंगला मुळाधार वापरलेलं आहे, तर अगदी उत्पन्न खर्चाच्या पन्नास टक्केमध्ये आम्हाला चांगली अपेक्षित ग्रोथ मिळालेली आहे.
हं. हं. बरं. बरं. हं. हं.
आणि अगदी पंधरा वर्ष वीस वर्ष शेती करणारे फार्मर त्यांना चांगला एकदम त्यांच्याकडून रिस्पॉन्स आम्हाला आलेला आहे.
हं. यावर भुरीचा पण अटॅक जास्त होतो ना?
हां, कलिंगडावरती भुरीचाही अटॅक जास्त होतो. पांढरी भुरी असेल, पिवळी भुरी असेल, त्याचा अटॅक जास्त होतो.
हं.
माशी असते कलिंगडाला, जे समजा अर्ली स्टेजमध्ये माशी लागली किंवा आळी लागली तर तुमचं बऱ्यापैकी तुम हाताशी तोंडाशी आलेला घास तुमचा जाऊ शकतो.
हं, हं. हं.
कारण लवकर शेतकऱ्यांच्या लक्षात येत नाही की आतमध्ये कुठं माशी आहे का, आळी आहे का.
हं. हं.
तर ते जेव्हा फिरून पाहिलं जातं की कुठंतरी माशीचा प्रादुर्भाव आहे किंवा आळीचा प्रादुर्भाव आहे, तर त्याच्यानंतर फार्मर पुढे फवारणी असेल किंवा डीप ठिबकमधून औषध असेल ते सोडवायला सुरुवात करतो.
हं, हं. हं.
तर हे चॅलेंजिंग आहे की भुरी असेल, माशी असेल, थ्रिप्स असेल, त्याच्यानंतर बऱ्यापैकी विल्टिंगचा, निमॅटोडचा अटॅक होऊ शकतो तुमच्या कलिंगडावरती.
हं. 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 कलिंगडावर. हां.
त्याच्यानंतर तुम्ही शेवटच्या टप्प्यामध्ये असं होतं की पूर्ण प्लॉट निरोगी आहे, पण अचूक तुम्ही नियोजन न केल्यामुळे साईजमध्ये मार खातो प्लॉट.
हं. बरं. हं. हां.
एक दीड कधी कधी वेल सुकून ते विल्टिंगमध्ये विल्टिंगचा प्रॉब्लेम येतो.
कधी कधी वेल पण सुकून जातात अगदी. हां.
त्या जीवाणूजन्य किंवा बुरशीजन्य खाली जर का प्रादुर्भाव झाला मुळ्यांना तर निमॅटोडचा अटॅक झाला तर तोही एक प्रादुर्भाव होण्याचे चान्सेस जास्त आहेत.
हं.
तर दुसरी शेवटची तुम्हाला सांगायचं म्हटलं तर साईज.
हं.
शेवटी जर तुम्ही प्लॉट निरोगी ठेवला तर उत्पन्न तुमच्या साईजवरच आहे.
बरोबर.
तर साईज आणि त्याचं ब्रिक्स वाढवण्यासाठी काही वेळा शेतकरी जिथं एक किलोची मात्रा खताची सोडायची तिथं ते पाच किलो सोडतात.
हं. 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 बरोबर.
तर याने काय होतं, साईज तर वाढत नाही, जमीन पण नापीक होते, खत वाया जातं, त्यांचा वेळ वाया जातो, पैसे वाया जातात आणि पुढच्या पिकालाही त्याचं हानिकारक ते होऊन जातं.
हं. खतही वाया जातं. बरोबर. हां, हां.
तर असं न करता जिथं तुमचे जमिनीचे पहिलं सॉईल टेस्टिंग केलं पाहिजे, माती परीक्षण केलं पाहिजे.
हं. माती पण परीक्षा.
तुम्ही पन्नास टक्के पन्नास टक्के किंवा साठ टक्के चाळीस टक्के ऑर्गॅनिक केमिकल असं कॉम्बिनेशन केलं पाहिजे. आणि काही जे प्रोडक्ट आहेत मार्केटमध्ये जे चांगले रिझल्ट देतात ऑर्गॅनिकमध्ये सुद्धा, जसं की आपले मुळाधार आहे, हंसराज आहे, घातक आहे, याचा वेळोवेळी वापर केला पाहिजे.
हं, हं. हं. हं.
आणि म्हणजे तसं फार चॅलेंजिंग शेती हा नाही आहे, फक्त तुम्हाला वातावरणानुसार त्याला काय पोषण तत्वाची कमतरता आहे, शेतकरी हुशार झाला तर पुढं सुधारणा होणार आहे.
बरोबर. हं. हं, हं. हं. बरोबर.
प्रत्येक वेळेस अचूक मार्गदर्शक मिळे दर्शन मिळेलच असं नाही, तर स्वतः शेतकऱ्यांनी प्लॉटमध्ये परीक्षण करून, आता या फार्मरला वीस विशीमध्ये, परंतु दरवर्षीच्या आमच्या अनुभवातून हा प्लॉटमध्ये फिरून कुठं पिवळा दिसला तर तो मॅग्नेशियम डिफिशियन्सी आहे का कमवतोय.
हं. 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 ऐन विशीत तो लाखो रुपये कमवतोय. अजून पुढं आयुष्य भरपूर आहे.
आणि याच्या मागचं मेन कारण असं आहे की हा शंभर टक्के पण माझ्यावरती निर्भर नाही आहे.
हां.
म्हणजे मी सुरुवातीला एक दोन वर्ष मी याला मार्गदर्शन केलं, पण पुढे जाऊन हा हळूहळू हळूहळू तयार होत गेला की डिफिशियन्सी काय असते, विल्टिंग काय असते, करपा काय असतो, भुरी काय असते, औषधं कॉम्बिनेशन काय घेतलं पाहिजे.
हां. हं. हं. हं, हं. हं. हं.
आपल्या कंपनीचं तर त्याला जोड आहेच, चारही प्रोडक्ट तो वापरतोच, पण त्याच्यामध्ये काय काय कॉम्बिनेशन घ्यायचं, हंसराज कोणत्या वेळेस वापरायचं, घातक कोण, हे त्यानं ऑब्झर्वेशन केलं.
हं. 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 बरोबर.
खताची मात्रा कोणत्या स्टेपला कोणती सोडायची, किती प्रमाणात सोडायची, तर वेळोवेळी अभ्यास करून ते शेड्यूल त्यानं लिहून घेतलं.
हं. त्यामुळेच त्याने थंडीमध्ये कलिंगड फुलवलं
त्यामुळे त्यानं ते चॅलेंज ॲक्सेप्ट केलं आणि थंडीमध्ये त्यानं ते कलिंगडाचा वेल काढून त्यानं चांगल्या पद्धतीनं उत्पन्न.
आणि थंडीमध्ये फुलवलं. तुमचा भाग हा थंडीचा भाग आहे.
भरपूर थंडीचा भाग आहे इथे, स्ट्रॉबेरीला पोषक वातावरण आहे.
हां. हां.
आमच्या भागामध्ये थंडी कमी झाल्यानंतर न लागवड करतात का तर वेल सुटायला प्रॉब्लेम येऊ नये, पर धाडस करून दाखवलं.
हं. बरोबर. पण याने ते धाडस करून दाखवलं, थंडीत केलं.
बरोबर. आणि तेच माझं सांगणं की जे चॅलेंजिंग पार्ट आहे शेतीमधला हा चॅलेंजिंग पार्ट हा आहे की तुम्ही चॅलेंज स्वीकारलं पाहिजे.
हं. हं.
म्हणजे थंडीमध्ये जसं कलिंगड घेतलं आहे तसं आता पुढच्या वर्षी मी तुम्हाला मागाशी सांगितल्या पद्धतीनं आम्ही सत्तर टक्के, ऐंशी टक्के, शंभर टक्केपर्यंत तुम्ही बॅलर जीवामृत आहे आमच्याकडे, जीवामृतचा आम्ही वापर करतो वेळच्या वेळी.
हं. हो हो. हं, हं.
जेवढे रिसोर्सेस ऑर्गॅनिकमधले आहेत आसपास तेवढा आम्ही जास्तीत जास्त त्याचा वापर करतो.
हं.
याच्या घरी गुरं आहेत, शेणखत असेल, ताक असेल, गूळ असेल, जीवामृत बनवतो आम्ही, शेणखताचा वापर करतो, झाडपाल्याचा वापर करतो, ऑर्गॅनिक प्रोडक्टचा.
हं. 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 गुळ. हं, हं. हं.
तर ते चॅलेंज स्वीकारून पुढे उत्पन्न काढायचा प्रयत्न केला पाहिजे शेतकऱ्यांनी.
हं. तुझं आता तू पोलीस भरतीची पण तयारी करतोय, मिलिटरी भरतीची पण तयारी करतोय, तिकडं पहाटेचा व्यायाम, सगळा सराव आणि पुन्हा इथं शेती, कसा वेळ देतो तू इथं?
जसा वेळ भेटेल तसा तसा देतो.
बरं, दिवस क- किती वेळ असतो इथं शेतामध्ये? का तिकडे प्रॅक्टिस झाल्यानंतर पूर्ण शेतामध्ये?
त्याचं त्याचं मेन शेड्यूल असं आहे, तो सकाळी प्रॅक्टिस करतो.
प्रॅक्टिस झाल्यानंतर इथे.
हां.
अभ्यासासाठी ते एक खाटावरती पुस्तकं आणून ठेवलेले, इथे अभ्यास करायचा दुपारच्या वेळेमध्ये, काय फवारणी असेल, काय हार्वेस्टिंग असेल, काय गवत वगैरे टाकायचं असेल, ते चारच्या पुढे तो ते कार्य करून घेतो.
बरं. हं. हं.
आणि औषध सोडण्यासाठी, पाणी सोडण्यासाठी मोस्टली साडेनऊ दहाच्या पुढे प्रेफर करतो. म्हणजे हे त्याचं असं शेड्यूल करून ते साधून तो ते शेती करतोय.
बरं. हां, समाधानी आहे का मग? आता वीस एकवीस वय आहे, अडीच तीन महिन्यामध्ये अडीच तीन लाखांचं उत्पन्न मिळण्याची अपेक्षा आहे, समाधानी आहे का?
हो, समाधान. हो. हो.
कलिंगडामधून अडीच तीन लाख रुपये, टोमॅटोमधून जवळपास दहा ते बारा लाख रुपयाच्या पुढे त्याला तीन महिन्यामध्ये मिळतील.
हां,
म्हणजे उत्पन्न चांगलं पट्टीत तो काढतो. आणि विशेष म्हणजे कमीत कमी क्षेत्रामध्ये, आता तरकारी बघितली तर आता एकच एकर आहे, तर एक एकर क्षेत्रामध्ये एवढं उत्पन्न काढूनणार म्हणजे चांगलीच गोष्ट आहे ते एकदम.
बरोबर. तर मंडळी, आपण पाहिलं सिद्धेशला सहकार्य करणारे सुमित फरांदे साहेब. शेतकऱ्यांना जर एखादा चांगला मार्गदर्शक भेटला तर शेतकरी त्या ठिकाणी सोनं पिकवू शकतो, शेतकरी त्या ठिकाणी शेती चांगली कसदार करू शकतो. हे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे सिद्धेश फरांदे. सिद्धेशला सुमित शिंदे सुमित फरांदे साहेबांनी त्या ठिकाणी सहकार्य केलं, कन्सल्टिंग केलं. ऑर्गॅनिक शेतीकडे आता सिद्धेश त्या ठिकाणी चालला आहे. वीस एकवीस वयाचा तरुण मंडळी, हा तरुण रासायनिक शेती पूर्वी करायचा, पण आता रासायनिक शेती कमी करून ऑर्गॅनिक प्लस रासायनिक अशी दुहेरी संगम घालून त्या ठिकाणी शेती करतोय. शेतीमध्ये उत्पन्न काढतोय, पण उत्पन्न काढता काढता आपली जी काळी माती, आपली जी काळी आई आहे ती सुपीक ठेवण्याचं महत्त्वाचं काम सिद्धेश त्या ठिकाणी करतोय आणि त्याला सहकार्य करताय सुमित फरांदे साहेब. सेंद्रिय शेतीकडे मोठ्या प्रमाणामध्ये तरुण वर्ग त्या ठिकाणी वळतोय. या तरुणांना जर फरांदे साहेबांसारखे काही मार्गदर्शक भेटले तर हे तरुण आपल्या शेतीमध्ये किमया करू शकतात. एक एकरामध्ये सिद्धेश त्या ठिकाणी अभ्यास करता करता त्या ठिकाणी लाखो रुपयाचं उत्पन्न अवघ्या काही महिन्यामध्ये त्या ठिकाणी कमवण्याचं काम या ठिकाणी करतोय. त्याला या ठिकाणी मार्गदर्शन अचूक भेटलं, योग्य भेटलं, म्हणून सिद्धेश हा विशीतला तरुण आज पूर्णपणे शेतीमध्ये समाधानी. जे शेतकरी मुलं त्या ठिकाणी शेती नको म्हणतात त्यांच्यासाठी सिद्धेश हा नक्कीच आदर्श या ठिकाणी आहे. म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहिजे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.